प्लास्टिकमुक्त भारत. प्लास्टिक हा आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. त्याचा वापर स्वस्त, टिकाऊ आणि सहज उपलब्ध असल्याने झपाट्याने वाढला आहे. परंतु प्लास्टिकचा अतिवापर पर्यावरणासाठी अत्यंत घातक ठरत आहे. प्लास्टिकचे विघटन होण्यासाठी शेकडो वर्षे लागतात. त्यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान होत आहे. प्लास्टिकमुळे मातीची गुण गुणवत्ता कमी होत आहे. नद्यांचे प्रवाह रोखले जातात आणि समुद्रात जमा झालेल्या प्लास्टिकमुळे जलजीव धोक्यात येतात. ही परिस्थिती लक्षात घेता प्लास्टिकमुक्त भारत ही संकल्पना अधिक महत्त्वाची ठरते. प्लास्टिकमुळे होणाऱ्या दुष्परिणामांमध्ये प्रदूषण हा सर्वात मोठा धोका आहे. प्लास्टिकचा कचरा रस्ते, नाले, पाण्याचे स्रोत आणि शेतजमिनी अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा होतो. प्लास्टिक जाळल्यामुळे हवेत विषारी वायू पसरतात, ज्यामुळे मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होतो. यामुळे श्वसनाच्या समस्या, कर्करोग आणि इतर गंभीर आजार होण्याची शक्यता वाट वाढते. शिवाय प्लास्टिक खाल्ल्यामुळे अनेक प्राणी मृत्युमुखी पडतात. या सर्व गोष्टींमुळे प्लास्टिकचा वापर कमी करणे आवश्यक झाले आहे. प्लास्टिकमुक्त भारत घडवण्यासाठी काही ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. सर्वप्रथम सिंगल यूज प्लास्टिकचा वापर थांबवायला हवा. प्लास्टिक पिशव्यांच्या जागी कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करावा. तसेच प्लास्टिकच्या बाटल्यांच्या ऐवजी स्टील किंवा काचेच्या बाटल्यांचा वापर स्वीकारावा. प्लास्टिकच्या वस्तूंचा पुनर्वापर यावर भर द्यावा. शाळा, महाविद्यालयाने आणि समाज सामाजिक संस्थांनी प्लास्टिक विरोधी जनर जनजागृती मोहीम राबवाव्यात. लोकांना प्लास्टिकच्या दुष्परिणामांबद्दल जागरूक करून पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित करणे गरजेचे आहे. सरकारने प्लास्टिकच्या उत्पादन आणि विक्रीवर कठोर नि निर्बंध घालावेत. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकांनी कचरा व्यवस्थापनासाठी अधिक प्रभावी पावले उचलावी. तसेच ग्रामपातळीवर कचरा वर्गीकरण आणि पुनर्निर्मिती केंद्रे स्थापन करणे गरजेचे आहे. प्लास्टिकमुक्त भारतासाठी सामान्य नागरिकांनी भूमिका महत्त्वाची आहे. प्रत्येकाने आपल्या दैनंदिन जीवनात प्लास्टिकचा वापर कमी करून पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी योगदान दिले पाहिजे. आपल्या छोट्या कृतींमुळे मोठे बदल घडतात. उद्या बाजारात जाताना कापडी पिशव्या नेणे, प्लास्टिकऐवजी स्टीलच्या डब्यांचा वापर करणे आणि कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणे यासारख्या गोष्टी सहज कर. प्लास्टिकमुक्त भारत ही एक फक्त मोहीम नाही, तर भविष्यासाठी एक आवश्यक पायरी आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे आणि पुढील पिढींसाठी शाश्वत जीवनशैली निर्माण करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी आणि पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न केले तर नक्कीच प्लास्टिकमुक्त भारताची स्वप्न साकार होऊ शकते. आपण सर्वांनी पुढे येऊन या मोहिमेचा भाग बनावे आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपले योगदान द्यावे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे तेही कमेंटमध्ये सांगा.